H T News India, सच के साथ।
नमस्कार, आप देख रहे हैं H T News India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
येनोरा शिवारामध्ये अज्ञात चोरट्यांनी सतरा क्विंटल तूर केली लंपास. हिंगणघाट पोलीस स्टेशन येथे तोंडी तक्रार नोंदवताना शेतमालकांनी सांगितले की मी सेवानिवृत्त सैन्य कर्मचारी असून हिंगणघाट येथे परिवारासोबत राहतो व शेतीचे काम करतो. माझी येनोरा शिवारामध्ये साडेपाच एकर स्वतःच्या मालकीची शेती असून मी त्या शेतीभोवताल ताराचे कंपाऊंड केले असून शेतालगतच जाण्या येण्याकरिता लोखंडी गेट बसवले आहे. मी स्वतः शेतीत काम करून धान्य पिकवतो व विक्री करतो. या वर्षी शेतीमध्ये तुरीच्या पिकाची लागवड मी केली होती. मला यावर्षी तुरीचे सतरा क्विंटल उत्पन्न झाले होते. त्या तुरी मी दोन महिन्या अगोदर माझ्या शेतातील माझ्या मालकीच्या बंड्याला लॉक करून ठेवले होते. तसेच मी माझ्या शेतात एक ते दोन दिवसाआड जाणे येणे करीत असतो. दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी मी माझ्या शेतामध्ये दुपारी तीन वाजताच्या दरम्यान शेतातील झाडाला पाणी टाकण्यासाठी गेलो असता मला माझ्या शेतातील कंपाऊंडच्या मेन गेटचे लॉक तुटलेल्या अवस्थेत दिसले. तेव्हा मी शेतातील बंड्याकडे जाऊन पाहणी केली असता तेव्हा मला शेतातील बंड्याचे कुलूप तुटलेले दिसले. तेव्हा मी बंड्याचा दरवाजा खोलून आज जाऊन पाहिले असता माझ्या मालकीच्या शेतातील बंडामध्ये ठेवून असलेले तुरीचे सतरा क्विंटल एकूण तीस पोते प्रति क्विंटल नऊ हजार पाचशे रुपये प्रमाणे असा एकूण एक लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा माल दिसून आला नाही. तेव्हा कुणीतरी अज्ञात चोरट्याने माझ्या मालकीच्या तुरीने भरलेले पोते चोरून नेले. तेव्हा मी आजूबाजूच्या शेतातील लोकांना विचारपूस केली तेव्हा कोणीही चोरी झाल्याचं पाहिलं नाही असं सांगितलंय. तुरीने भरलेले सतरा क्विंटल एकूण तीस पोते कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेले असल्याचं माझ्या लक्षात आलं. शोध घेतला असता मिळून न आल्यानं दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीसला पोलीस स्टेशनला येऊन अज्ञात इसमाविरुद्ध तोंडी रिपोर्ट देत अशा फिर्यादीची तोंडी रिपोर्टवरून सदरचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि तपासात घेतला आहे. एच टी न्यूज करिता कविता बैस.
माझे नाव संजय आनंदराव नंदनवार. माझं शेत येनोरा शिवारामध्ये नऊ बटे तीन साडेपाच एकर शेत आहे. माझ्या शेतामध्ये वर्षाला कपास आणि तुरीचे पीक होते. अं, माझा कपास वगैरे चाळीस क्विंटल झाला. त्याच्यानंतर सतरा क्विंटल मला तुरी झाल्या. माझ्या तुरी माझ्या शेत शिवारात बंड्यामध्ये होत्या. म्हणून गेटचं लॉक तोडून आणि बंड्याचं लॉक तोडून माझ्या तुरी तीस पोते आणि सतरा क्विंटल सगळ्या चोरी गेल्या. ती माझ्या चौदा तारखेला मी माझ्या बंड्यामध्ये आलो तेव्हा मी लॉक लावून पाच वाजता गेलो आणि सोळा तारखेला तीन वाजता आलो तर माझे लॉक तुटून भेटले. त्याच्यानंतर मी तेरा सोळा तारखेला मी चार वाजता पोलीस स्टेशन हिंगणघाटला गेलो आणि माझी रिपोर्ट दिली. तरी पण आतापर्यंत काही संशय मिळाला नाही.
करंट कारण लॉक असून, दोन असून, करंट असूनही त्याला जो माहिती असेल त्यांनीच चोरी केली, दुसरा कोणी करू शकत नाही. ज्याला माहिती आहे करंट कुठं लागते, का लागते, तोच क- क- करू शकते. माग एक लाख सत्तर हजार पंच्याहत्तर हजाराचा माल जवळजवळ होता. नाही, माझा कोणावर संशय नाही, कारण माझे सगळे शेतामध्ये प्रेमीच आहे येनोऱ्यामध्ये.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.